Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
सेवा योजना श्रमसंस्काराचे धडे गिरवणारं शिबिर. राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे आरोग्य सेवा आणि श्रमसंस्कार करणारं महत्त्वाचं केंद्र आहे, असं प्रतिपादन दी कागल एज्युकेशन सोसायटीचे सचिव व शिबिर सत्राचे उद्घाटक प्रताप उर्फ भैयासाहेब माने यांनी केलं. ते DR Mane महाविद्यालय कागल राष्ट्रीय सेवा योजना आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिर युवा माझ्या भारतासाठी सर्वांगीण ग्रामविकासासाठी वंदूर तालुका कागल येथे बोलत होते. विद्यार्थ्यांमध्ये समता, अहिंसा, श्रमप्रतिष्ठा, सहकार्य, सेवाभाव, संघनिष्ठा, राष्ट्रीय अस्मिता जागृत व्हावी या उद्देशाने सदर श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन केलं होतं. या उद्घाटन सत्राचे प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नंदकुमार कदम उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, पुस्तकी शिक्षणाबरोबरच वास्तव जीवन जगण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचं महत्त्वाचं योगदान आहे. या सत्राच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत वंदूरचे सरपंच धनश्रीदेवी धनराज घाटगे उपस्थित होत्या. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य बाळासाहेब पाटील यांनी आपल्या मनोगतातून सेंद्रिय शेतीचं महत्त्व अधोरेखित करून घेतलेलं शिक्षण आणि कमवलेलं शरीर ही सर्वात मोठी श्रीमंती आहे हे प्रतिपादन केलं. या शिबिरासाठी महाविद्यालयाचे परिसर संचालक डॉक्टर प्रवीण चौगुले यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शिबिराच्या उद्घाटन सत्राचं स्वागत व प्रास्ताविक NSS प्रकल्प अधिकारी डॉक्टर लखन भोगन यांनी केलं. सूत्रसंचालन शर्मिला पाटील यांनी केलं, तर आभार NSS सहप्रकल्प अधिकारी मयूर गौंड यांनी मानले. सदर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामपंचायत वंदूरचे उपसरपंच शिवाजी रामचंद्र बागणे, नामदेव चौगुले, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय सेवा योजना सदस्य सर्जेराव नलवडे, अर्चना डोने, प्रदीप काळगडे, विश्वजित खाडे, पूजा पाटील आणि महाविद्यालयातील इतर प्राध्यापक धनश्री टिकोळे, शिल्पा कुंभार यांचा सक्रिय सहभाग होता. तसेच कर्मचारी वर्ग, NSSचे विद्यार्थी विद्यार्थिनीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. कागल नगरपालिकेच्या राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी सतीश घाडगे यांची निवड. कागल नगरपालिकेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गटनेतेपदी विद्यमान नगरसेवक सतीश घाटगे यांची एकमताने निवड झाली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन घाटगे यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच कागल तालुका संजय गांधी निराधार योजना समितीच्या अध्यक्षपदी सौरभ पाटील यांची निवड झाल्याबद्दल मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. यावेळी नूतन नगराध्यक्ष सविता प्रताप उर्फ भैया माने, KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक प्रकाशराव गाडेकर, माजी नगराध्यक्ष नवल बोते, श्रीनाथ समूहाचे चंद्रकांत गवळी, कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय चितारे यांच्यासह सुमन चंद्रकांत गवळी, रंजना दिलीप सनगर, रजिया अस्मल मुजावर, सुवर्णा कुमार पिष्टे, पूनम शिवाजी मोरे, सेहरनिदा नवाब मुश्रीफ, स्वरूपा सनी जकाते, प्रवीण काळबर, अर्जुन नाईक, अमित पिष्टे आदी नगरसेविका, नगरसेवक व कमिटी सदस्य उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठ क्रिकेट मैदानावर आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धांना प्रारंभ. शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय क्रिकेट पुरुष स्पर्धेस 3 जानेवारीपासून शिवाजी विद्यापीठ क्रिकेट मैदानावर शानदार प्रारंभ झाला. कागलच्या DR Mane महाविद्यालयाकडे स्पर्धेचं संयोजन देण्यात आलं. स्पर्धेचं उद्घाटन आदिनाथ गाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वच खेळाडूंमध्ये नेतृत्व गुणाबरोबरच खेळाडू वृत्ती असल्यामुळं ते पुढे नेहमी वाटचाल करत राहतात, त्यामुळे ते यशस्वी जीवन जगू शकतात, असं मत डॉक्टर घाडे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलं. यावेळी Vijay Rokade, Shivaji Vidyapeeth selection committee chairman Sandeep Patil, selection committee सदस्य डॉक्टर रोहित पाटील उपस्थित होते. डॉक्टर श्रीनिवास पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं आणि संघाचं स्वागत केलं. सचिन कांबळे यांनी आभार मानले. यावेळी संग्राम तोडकर, विनायक खोत, विजय कांबळे उपस्थित होते. पहिला सामना KIT college of engineering Kolhapur विरुद्ध RIT engineering college Islampur यांच्यामध्ये झाला. प्रथम फलंदाजी करताना KIT engineering कॉलेजने 20 षटकात 122 धावा केल्या. प्रत्युत्तरात RIT engineering कॉलेजने हे आव्हान 19 षटकात पूर्ण केलं. अवधूत पाटीलने सामनावीर बहुमान पटकावला. स्पर्धेचा अंतिम सामना 8 जानेवारी रोजी होणार असून सिलेक्शन ट्रायल्स 10 जानेवारी रोजी सकाळी 9:30 वाजता होणार आहे.